नमस्कार, मी रुपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. डिझायनर साड्यांचं मूळचंदचं कलेक्शन दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. माझ्यासोबत आहेत अर्चना ताई मूळचंद मिलमधून. ताई, आपल्या शॉपबद्दल व्ह्युअर्सला सांगा ना, कुठे आहे, काय लोकेशन,
आपलं शॉप आहे समाधान चौकामध्ये, सिटी पोस्टच्या इथं नवीन मूळचंद होलसेल विभाग कॉर्नर टू म्हणून नव्याने ओपन झालेले आहे आणि दगडूशेठ मंदिराच्या शेजारी आपलं मोठं असं भव्य मूळचंदचं दालन आहे. तिथं एक एक मजल्यावरती एक एक व्हरायटी ठेवली गेलेली आहे. आपल्याकडं साडेतीनशेपासून अडीचशेपासून ते पंधरा हजार वीस हजारापर्यंत अशा सगळ्या क्वालिटीच्या साड्या आपल्या इथं मिळणार आहेत. आणि आज आता तुम्ही आलात फॅन्सी डिपार्टमेंटमध्ये, तर मी तुम्हाला आज सगळ्या फॅन्सीच्या साड्या दाखवणार आहे. अगदी कमी रेंजपासून जास्त रेंजपर्यंत जे आपल्याकडे काय काय व्हरायटी ती सगळी आपण आज या व्हिडिओमध्ये बघूयात.
ही किती रेंजमध्ये आहे
तर बघा, आज आपण ही साडी बघणार आहे. ही साडी आहे ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी चारशे पन्नास रुपयाला फक्त मिळणार आहे. आठशे पन्नासची साडी आहे, पण आपल्या दुकानामध्ये ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त चारशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. या साडीचं सूत खूप छान आहे. पहिली गोष्ट ते एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि ह्या सॉफ्ट कपड्यावरती वर्क आलेलं आहे. पूर्ण लायनिंगची डिझाईन आहे आणि गोल्डन कलरचे स्टोन वर्क आहे. आणि साडी इतकी सुंदर आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे या साडीचा, चॉकलेटी कलर आहे आणि त्याच्यावरती सीमरचं सीमरची प्रिंट दिलेली त्यांनी लायनिंगची, त्यामुळे ही साडी एकदम सिम्पल आणि सोबर दिसते आणि एकदम लाईट वेट आहे आणि नेसल्यावरती साडी एकदम चापून चुपून बसते.
आणि एकदम लाईट वेट आहे.
रनिंगमध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे आणि बघा साडी तुम्ही एकदम छान दिसते, एकदम फॅन्सी साडी आहे.
हम्म, हम्म. हो, आणि तुम्ही एखाद्या बर्थडे फंक्शनला घालू शकता किंवा कॉलेज गोईंगच्या मुली असतात तर त्या पण घालू शकतात. बघा, एखादा स्लीव्हलेस ब्लाऊजवर असं तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये घालू शकता, खूप सुंदर वाटेल, एकदम हलकी. आणि ह्याच्यामध्ये ताई कलर्स वगैरे पण मिळते का?
आपल्याकडे अशा ब-, बऱ्याच साड्यांची व्हरायटी आहे. हो, कलर्स वगैरे पण मिळतील तुम्हाला. बघा, हा एक पॅटर्न आहे, हा शिफॉनमध्ये वर्क आलेला आहे, पूर्ण अशी मोराची डिझाईन आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी आलेली आहे आणि ब्लाऊज पीस आलेला आहे.
हम्म.
ही साडी तुम्हाला बसणार आहे तीन हजार चारशे तीसची आहे, पण आपल्याला ऑफरमध्ये ही फक्त चौदाशे तीस रुपयाला बसणार आहे, फक्त चौदाशे तीस रुपये.
सुंदर असे मोर आहेत बघा काठांना, खूप सुंदर पूर्ण ह्याच्यावर.
आणि पूर्ण वेलबुट्टीचा असा भरलेला ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस आहे.
हे बघा, हे बघा, इकडे ब्लाऊज पीस आहे. ही काय रेंजमध्ये बसते?
बघा, दोन्ही स्लीव्हजला आणि बॅकला डिझाईन आलेली आहे आणि ही साडी आहे फक्त चौदाशे तीस रुपयाची. आणि तुम्ही बघू शकता शिफॉनचं कापड आहे आणि एकदम फिरता कलर आहे, म्हणजे रेड आणि गुलाबी कॉम्बिनेशनमध्ये हा कलर आलेला आहे आणि ही साडी वेअर केल्यावर एकदम सुंदर दिसते.
हम्म, हम्म, हम्म. ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे मिळतील ना?
हा, ह्याच्यामध्ये पूर्ण कलर भेटणार तुम्हाला. बघा, ही साडी बांधणीची आहे, बांधणीमध्ये स्टोन वर्क आलाय, मस्त असा ग्रीन कलर आहे
हम्म, हम्म. हम्म. आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे.
आणि मस्त बांधणीचं असं वर्कचं ब्लाऊज आलेलं आहे. तुम्ही बघू शकता गळ्याला पण वर्कचं डिझाईन आलेलं आहे आणि इथं स्लीव्हजला पण आहे.
हम्म.
साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते, कलर पण खूप छान आहे,
फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे बघा
एकदम मस्त.
आणि बॉटमला पण एकदम आहे बघा.
आणि बांधणीची फॅशन ही कधीच जात नाही, बांधणी ऑल एव्हर ग्रीन असते.
लग्नामध्ये हळदीच्या फंक्शनसाठी पण घेऊ शकतात हे बघा.
ही साडी आपल्याला फक्त सतराशे तीस रुपयाला बसते, फक्त सतराशे तीस रुपयाला.
वाव, खूप सुंदर कलर बघा, खूप सुंदर, मस्त.
बघा त्याच पॅटर्नमध्ये फक्त स्टोन वर्कमध्ये साडी आहे.
हम्म.
कलर खूप सुंदर आहे, कॉम्बिनेशन एकदम छान आलेलं आहे आणि ह्याच्यावरचे स्टोन एकदम उठून दिसतात आणि साडी एकदम पार्टीवेअर पण वाटते, सिम्पल सोबर वाटते. तुम्ही कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमांना घालू शकता आणि अगदी तरुणांपासून यंग लेडीजपासून वयस्कर बायका मिळेल सगळ्यांना ही साडी खूप शोभून दिसते. आमच्या इथं सगळेजण आले की वेअर करून घालतात आणि खूप जास्त ह्याचा सेल आहे.
हम्म, हम्म.
आणि म्हणजे आवर्जून लोक ही साडी घेऊन जातात मागून की आम्हाला simple stone plain work sari द्या.
हो.
आणि त्याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आलं बघा. मरूनला ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आलाय आणि ब्लाऊजला पूर्ण वर्क आलं स्टोनचं, तुम्ही बघू शकता.
हम्म.
ब्लाऊज इतकं सुंदर आहे, साडी अगदी डिझायनर आहे आणि ह्याची रेंज आहे चौदाशे तीस रुपये.
खूप सुंदर बघा.
तीन हजार तीनशे पन्नासची आपल्याला मिल ऑफरमध्ये ही साडी फक्त चौदाशे तीस रुपयाला मिळणार आहे.
आणि हे बघा बॉर्डरला एकदम लेस पण आहे ग्रीन कलरमध्ये, कॉन्ट्रास्ट मरून प्लस ग्रीन. हे बघा सुंदर अशी लेस आहे, छान वाटते ही पण. ह्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील ना?
हो, ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळे कलर भेटतील.
अच्छा.
बघा शिफॉनमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आलेलं आहे, सॅटिन आणि शिफॉन दोन्ही मिक्स फॅब्रिक आहे आणि ह्याला असं सुंदर असं कॉम्बिनेशनमध्ये सिल्वर कलर गोल्डन कलरचं वर्क दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ही साडी आहे तीन हजार चारशे तीसची, पण आपल्याला फक्त चौदाशे तीस रुपयाला मिळते. बघा ही साडीसुद्धा खूप सुंदर आहे, कलर पण छान आहे, मस्त असा रामा कलर आहे आणि त्याला गोल्डन कलरचं वर्क आलेलं आहे आणि स्टोन वर्क आहे.
हम्म, हम्म, हम्म. वर्क.
बघा त्याच पॅटर्नमध्ये ही सिम्पल सोबर विदाऊट स्टोन फक्त लेस पट्टीची अशी ही डिझाईन आहे आणि खूप छान दिसतो हा कलर पण. हा लाईट पीच कलर आहे, ह्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि वर्कचा असा ब्लाऊज आलेला आहे ह्याला. बघा मस्त असं भरलेला ब्लाऊज आलेला आहे.
वाव, छान आहे बघा, सोबर.
बघा साडी किती छान दिसते, ही वेअर केल्यावर खूप सुंदर वाटते ही साडी आणि कलर कॉम्बिनेशन छान आहे, पदराला गोंडे आलेले आहेत, मस्त साडी आहे.
हे बघा,
याची रेंज सांगा मॅडम.
ही आठशे ऐंशी मध्ये बसेल बघा डिस्काउंट करून.
बघा अजून एक ही साडी आहे, मस्त असा पीच कलर आहे आणि त्याला टिकली स्टोन वर्कचं काम केलेलं आहे. या साडीचं फॅब्रिक खूप सुंदर आहे, एकदम मऊ आहे आणि अंगाला चापून चोपून बसणारा आहे. ब्लाऊज असा वर्कचा आहे.
आणि कटवर्कची बॉर्डर आहे, तुम्ही जर बघितली असेल ना, एकदम मस्त कटवर्कची बॉर्डर आहे आणि त्याच्यावर असं वर्क आहे बघा, एकदम सॉफ्ट आहे, एकदम चोपून चापून बसेल, मस्त.
येस,
हे बघा कलर्स मिळतील ह्याच्यामध्ये.
हो कलर्स आहे त्याच्यामध्ये. या साडीची रेंज आहे तीन हजार दोनशे पन्नास, पण आपल्याला ऑफरमध्ये ही साडी फक्त बाराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे, फक्त बाराशे पन्नास रुपये.
वाव, एकदम मस्त रेट आहे बघा, बाराशे पन्नास.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत आणि ही साडी सगळ्यांना पण खूप सुंदर दिसते.
हे ऑर्गेन्झामध्ये वर्क आलेलं आहे, मस्त एम्ब्रॉयडरी आले, स्टोन वर्क आलेलं आहे आणि साडी तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन, बुट्टी वर्क एकदम छान आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ऑर्गेन्झामध्ये पण हा कपडा असा कडक ऑर्गेन्झा नाही आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झा आहे. ही साडी वेअर केल्यानंतर एकदम सोबर दिसते, चापून चुपून बसते, साडी अजिबात फुगत नाही आणि आपल्याला वेगळं काहीतरी घालायला मिळतंय.
हम्म. बॉर्डर पण छान आहे बघा, कटवर्क मध्ये बॉर्डर तशी.
ह्याची रेंज आहे चार हजार तीनशे ऐंशीची साडी आपल्याला फक्त दोन हजार तीनशे ऐंशीला बसते ही साडी.
वाव, एकदम छान आहे बघा रेट.
ह्याच्यामध्ये बघा सुंदर अशा कलर आहेत, एक ग्रे आणि ब्राऊन कॉम्बिनेशन आहे
हम्म, हम्म. आणि त्यांचे बघा ना प्रत्येकाचं वर्क पण वेगळं आहे.
आणि येलो आणि गोल्डन.
मस्त आहे बघा हे पण.
ऑर्गेन्झामध्ये हा एक प्रकार आहे, मस्त सुंदर असं सिंपल वर्क केलेलं आहे त्याच्यावरती आणि कपडा पण एकदम छान आहे.
हम्म, हम्म.
अजून तुम्ही हे एक बघू शकता की ऑर्गेन्झाच्याच कापडावरती स्टोन वर्क, टिकली वर्क केलेलं आहे. मस्त अशी हत्तीची डिझाईन आहे पूर्ण बॉर्डरला, कटवर्क आहे, हत्तीची डिझाईन आहे, सुंदर आहे ही साडी. ही साडी पण वेअर केल्यावर छान दिसते आणि ही चार हजार चारशे पन्नासची साडी आपल्याला ऑफरमध्ये फक्त दोन हजार चारशे पन्नासला भेट बसते, फक्त दोन हजार चारशे पन्नास.
आणि कलर कॉम्बिनेशन केवढं छान आहे बघा, ब्ल्यू आणि ब्ल्यू आणि मरूनचं कॉम्बिनेशन आहे, एकदम ग्लॉसी लुक आहे बघा साडीला, खूप सुंदर आहे बघा.
मस्त सुंदर आहे साडी.
ए- एखाद्या ब्राईडला पण अशी घेता येईल बघा त्यांच्या लग्नामध्ये घालण्यासाठी, एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनला खूप सुंदर वाटते बघा.
बघा सिंपल टिश्यूमध्ये वर्क हा नवीन पॅटर्न आलेला आहे, एकदम ट्रेंडिंगला चालणारा पीस आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही आमच्याकडे बरेच पीस जातात ह्याचे आणि ही साडी फक्त एकोणीसशे ऐंशी रुपयाला आहे आपल्याला मिल रेटमध्ये ही साडी फक्त आपल्याला एकोणीसशे ऐंशी रुपयाला मिळते आणि त्याच्यावरती भरलेला असा सुंदर वर्कचा ब्लाऊज आलेला आहे बघा, स्टोन वर्क, दोन्ही साईडला डिझाईन आणि पूर्ण वर्क आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि पदराची इथे वर्क आहे.
हम्म. वाव वाव.
तसंच चायना सिल्कचं कापड आहे आणि त्याच्यावरती सुंदर असं स्पार्कलचं वर्क आलेलं आहे बघा, स्टोन पण नाही आणि टिकली पण नाही, फक्त स्पार्कल आणि दोरी वर्क.
हम्म. ज्यांना खूप सॉब-, सोबर हवंय ना त्यांनी असं घेऊ शकता.
हां, एकदम छान वाटतं. एकोणीसशे ऐंशी रुपये ह्याची रेंज आहे आणि पूर्ण कटवर्क आलेलं आहे, ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे. ह्याच्यामध्ये तीन कलर आहे, एक पिस्ता कलर आहे, एक पिंक कलर आहे, एक स्काय ब्लू कलर आहे. सगळे कलर खूप सुंदर दिसतात, एकदम ट्रेंडिंगलाच नवीन चालणारा पीस आहे हा.
आणि बघा ना एकदम मस्त असं पेस-, पेस्टल शेड म्हणतो ना आपण, एकदम लाईट मस्त असं तुम्ही छान पार्टीवेअर एखाद्या फंक्शनला घालू शकता.
सुपर नेटमध्ये वर्क आलेलं आहे, मस्त असं सुंदर वर्क आलेलं आहे. कलर पण एकदम छान आहे, light colour, skin colour, cream colour आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या कॉम्बिनेशनचं फुलांची एम्ब्रॉयडरी आलेली आहे. मस्त असं सुंदर गोंड्यांचा पदर आलेला आहे आणि वर्कचं बुट्टीचं असं ब्लाऊज पीस आलेलं आहे. ही साडी वेअर केल्यावर खूप सुंदर दिसते. टीचर, स्टाफ, प्रिन्सिपल, डॉक्टर असे बरेच लोक ही आवडीने घेऊन जातात साडी इथे येऊन.
आणि खूप सोबर दिसते बघा ना. आणि म्हणजे, अ, ग्लॉसी लुक पण आहे साडीला आणि सोबर पण आहे बघा, थ्रेड वर्कमुळे अजून सोबर दिसते.
त्याच टाईपमध्ये ही पण एक साडी आहे. याचं डिझाईन वेगळं आहे, स्ट्रक्चर वेगळं आहे. हे टिश्यूमध्ये आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. मस्त असं कॉम्बिनेशन आहे आणि ह्याला वेल्वेटचा ब्लाऊज आलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला मस्त कॉम्बिनेशनमध्ये असा वेल्वेटचा ब्लाऊज आला आहे आणि त्याच्यावर बुट्टी आली, त्याच्याने ही ब्लाऊज अजून साडी अजून उठून दिसते, वेगळं काहीतरी. खूप सुंदर आहे, छान आहे.
आणि लाइनिंग्स पण आहे बघा साडीवर. ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे मिळतील.
हो, ह्याच्यामध्ये पण कलर्स भेटतील. हे बघा, हा फॅन्सीमध्ये नवीन आल आलेला पॅटर्न आहे. हा ह्याला पश्मिना म्हणतात, पश्मिना, पश्मिना वर्क.
अच्छा.
तुम्ही बघू शकता पूर्ण ह्याच्यामध्ये डोलीचं बाहुलीचं चित्र केलेलं आहे आणि पूर्ण वर्क आहे साडीला.
हम्म, हम्म.
स्टोन वर्क आलेले आहेत, मस्त असं गोंड्याचं काम केलेलं आहे, जाळीचे गोंडे आहेत पूर्ण साडीला आणि साडी अशी भरलेली आहे. सुंदर आहे साडी.
वाव, खूप सुंदर साडी आहे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, ग्रीन आहे, पिंक आहे. हा हाफ व्हाईट कलर मी तुम्हाला दाखवलेला आहे, क्रीम कलर. आणि त्याच्यावरती बघा असे सुंदर असं काम केलेलं आहे आणि साडी खूप सुंदर दिसते वेअर केल्यानंतर.
मोटिव्ह आहेत बघा, मस्त. आणि ब्लाऊज पहा,
आणि कॉम्बिनेशनमध्ये ही पण खूप चालणार, जास्त प्रमाणात चालणारी साडी आणि ही मूळचंद मिलमध्ये फेमस साडी आहे पश्मिना.
हे बघा ब्लाऊजवर असं थ्रेड वर्क आहे. काय प्राइस मध्ये ताई ह्या?
या साडीची रेंज आहे आपल्याला तशी ही साडी चार हजार नऊशे ऐंशीची, पण आपल्याला मिल रेटमध्ये ही साडी फक्त दोन हजार नऊशे ऐंशी रुपयाला मिळते, फक्त दोन हजार नऊशे ऐंशी रुपये.
वाव, खूप मस्त. आणि एकदम मोती कलर आहे बघा साडीचा.
त्याच्यामध्ये हा कलर आहे, एक ग्रीन आहे, एक पिंक आहे, एक मोरपंखी कलर एक येतो.
हम्म. हम्म, हम्म. प्रत्येकाची डिझाईन पण वेगळी बघा, पॅटर्न थोडा वेगळा आहे, डिझाईन वेगळी आहे.
या सर्व पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर मिळून जातील.
हे बघा ब्लाऊज पहा, सुंदर असा ब्लाऊज आहे. आणि साडी पहा, सुंदर अशी साडी आहे. हिची काय प्राइस आहे? खूप सुंदर मोटिव्ह आहे बघा याच्यावर,
ही मिल रेटमध्ये आपल्याला दोन हजार सहाशेला मिळते, फक्त दोन हजार सहाशेला.
मस्त.
चार हजार सहाशेची साडी आहे, मिल रेटमध्ये आपल्याला ही फक्त दोन हजार सहाशे रुपयाला मिळते. सुंदर आहे ही साडी पण. त्याच्यामध्येच हा कलर आहे, मस्त असा स्काय ब्लू कलर आहे, त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि त्याला पूर्ण वर्क आलेलं आहे आणि पूर्ण ब्लाऊज त्याचाही असा भरलेला आलेला आहे.
हम्म, हम्म.
स्लीव्जला स्लीव्जला आणि गळ्याला मस्त रिच साडी आहे ही.
थ्रेड वर्क आहे पूर्ण.
घातल्यानंतर एकदम रिच लुक येतं, रिच फील होतं आपल्याला आणि साडी पण एकदम वेगळा पॅटर्न आहे.
आणि तुम्ही आत्ता जर पाहिलं असेल तर आपण तीन ते चार हजारांच्या रेंजमध्ये किंवा दोन हजार ते चार हजारांच्या रेंजमधल्या साड्या बघितल्यात. खूप सुंदर साड्या आहे रेंजच्या मानाने. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा मूळचंद मिल पुण्यातल्या शाखेमध्ये. मी कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर आणि खाली दिलेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर अजून कोणते प्रकारच्या साड्या पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि चॅनलवर तुम्ही जेव्हा पण यूट्यूब ओपन करणार माझा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि कमेंट केल्यानंतर मला समजेल की तुम्हाला अजून कोणती व्हरायटी आवडतीये किंवा कोणत्या शॉपमधली आवडतीये, तर त्याच्यासाठी कमेंट करा. आणि व्हिडिओ लाईक आवडला असेल तर एक लाईक करा, म्हणजे मला समजतं की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे की नाही आवडला आहे. आणि कमेंट करा, तुम्ही जर ह्या शॉप्समधून काही खरेदी केलेली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.